गेल्या दोन डिसेंबर ते एकोणीस डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत स्वच्छता अभियान सोलापुरात सुरू होते. एकोणीस डिसेंबर हा या अभियानाचा शेवटचा दिवस. यावेळेस होडगी रोड सात रस्ता परिसरात हे अभियान राबवण्यात आले. यावेळेस रवी पवार, सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, नागनाथ बिराजदार, मुख्य सफाई निरीक्षक वाहिद पटेल पल्ली, मेनगुदळे, बालेवाडी सर, हिंगमिरे सर, पुजारी सर, विभागीय अधिकारी बाबर, संजय पाटील, साळुंके सर, सूर्यकांत देशमुख, कार्तिक पवार, बाळू गोतसुरे, विजय कुलकर्णी, अखिल महाडिक, अमर टोणपे, हुसेन पटेल, सलीम पटेल, आरोग्य कर्मचारी तसेच बालाजी सरोवरचे रेड्डी सर आणि कर्मचारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
अ, मी शशिकांत भोसले, सहाय्यक आयुक्त, सोलापूर महानगरपालिका. अ, सध्या शहरामध्ये सोलापूर महानगरपालिकेतील घनकचरा व्यवस्थापन विभाग तसेच सर्व विभागीय कार्यालय, उद्यान विभाग असेल, अ, स- नगर अभियंता विभाग असेल आणि इतर सर्व विभागांच्या सहकार्याने आपण एक स्वच्छता मोहीम राबवत आहोत. यामध्ये शहरातील मुख्यतः जे प्रमुख रस्ते आहेत ते आपण पहिल्या टप्प्यामध्ये पूर्णपणे कव्हर करत आहोत आणि त्यामध्ये स- पूर्णपणे धूळ असेल, त्यावरती कचरा असेल, जे काही पालापाचोळा असेल किंवा अन्य काही कचरा असेल, तो पूर्ण आपण साफ करून घेत आहोत. फक्त हे मेंटेन ठेवायचं, यानंतर हे कंटिन्युअस ठेवायची जबाबदारी ज्याप्रमाणे ही महानगरपालिकेची आहे तसंच.
आज आमच्या मोहिमेचा ॲक्च्युली ही मोहीम आहे, या मोहिमेचा शेवटचा दिवस म्हटलं चालेल. तर या दिवशी आमच्या अ, या मोहिमेमध्ये बालाजी अमाईन्सचे अ, रामरेड्डी साहेब त्यांनी त्यांचा जवळपास साठ लोकांचा स्टाफ या ठिकाणी या रोडला अ, साफसफाईसाठी दिलेला आहे. हे केवळ सिम्बॉलिक आहे. त्यांचा या स्वच्छतेमध्ये सहभाग आहे हे दाखवण्यासाठी जे सिम्बॉलिक त्यांनी या ठिकाणी आज अ, त- श्रम त्यांनी दान केलेलं आहे. तर माझी बाकी पण सर्व आपल्या ज्या नागरिकांना विनंती आहे की आपण श्रमदान नाही केलं तरी चालेल, परंतु कमीत कमी कचरा करू नका.
बालाजी अमाइन्स मॅनेजिंग डायरेक्टर आहे. आज सोलापूर महानगरपालिकेने जे स्वच्छता अभियानाचं आव्हान केले, त्याच्यात सहभाग म्हणून आमचा बालाजी अमाइन्स आणि बालाजी सरोवरचा पन्नास साठ एम्प्लॉईज बरोबर आम्ही आसरा चौकपासून महावीर चौकपर्यंत करतोय. हे जे कॉर्पोरेशनचे ॲडिशनल कमिशनर रवी पवार साहेबांनी जे मागचा दहा पंधरा दिवसपासून जे काम चालू केलं स्वच्छता, तुम्हाला दिसतंय परत पाच सहा रस्ता एकदम चकाचक दिसतोय, तो कायम असंच मेंटेन व्हावा त्याच्यासाठी आज जे म्हणजे आमचा स्टाफ बरोबर जो करतोय, असंच प्रत्येकाने सहभाग नोंदवून आणि गावातले फार लांब नसलं तरी आपलं शेजारचं तरी स्वच्छ ठेवावे असा अपेक्षा आहे प्रत्येकाकडून.
क्रमांक पाच, आम आमच्या विभागीय कार्यालय क्रमांक पाच मार्फत स्वच्छता मोहीम आणि सर्व झोन मार्फत स्वच्छता मोहीम हाती घेण्यात आलेली आहे. यामध्ये शहर रस्ते, फुटपाथ आणि आजोरा आणि रॅबिट वगैरे सर्व उचलून शहर कसं स्वच्छ होईल आणि सुंदर दिसेल आणि ह्या पद्धतीने आम्ही रस्त्यावर रस्त्यावर फुटपाथवर केलेले घाण आम्ही सर्व काढून घेऊन स्वच्छ करीत आहोत. यामध्ये नागरिकांनी सुद्धा त्यांच्या घरातील आणि दुकानासमोरील कचरा रस्त्यावर न टाकता त्यांना नेमून दिलेल्या ठिकाणी घंटागाडी टाकावा आणि महापालिकेला सहकार्य करावं. तसेच आपलं शहर स्वच्छ राहील ह्या पद्धतीने त्यांनी.
निवृत्त प्रभारी अधिकारी, सिव्हिल हॉस्पिटल, सोलापूर. स्वच्छता मोहीम जी दोन तारखेपासून चालू आहे, अतिशय छान आणि व्यवस्थित आहे. परंतु पब्लिकाची सुद्धा काही कर्तव्य जे आहेत, थुंकू नये, कॅरीबॅग वापरू नये, तर यांना सुद्धा तुम्ही महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी दंड हा स्वरूपात ताबडतोब ती मोहीम राबवावी, जेणेकरून तुम्हाला स्वच्छ सोलापूर राहील याची हातभार लागेल असं मला वाटतं. आता सत्तर फूटला जर मी राहतोय तर डावी बाजू झाडली जाते, उजवी बाजू आमची नाही असं कर्मचारी सांगतात. तर याची सुद्धा नोंद घ्यावी आणि सी सी टी व्ही कॅमेऱ्याची नक्की त्यांनी बजावणी करून दंड हा.
गेल्या दोन तारखेपासून म्हणजे दोन डिसेंबरपासून ते एकोणीस डिसेंबरच्या दरम्यान माननीय आयुक्त महोदय यांच्या आदेशाने व माननीय अतिरिक्त आयुक्त श्री रवी पवार साहेब व आमचे सहाय्यक आयुक्त भोसले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर शहरामधील जे मुख्य रस्ते आहेत, जेणेकरून सोलापूरमध्ये हायवे रोडवरनं जे सोलापूर शहराला जोडले जातात, हे सुद्धा रस्ते स्वच्छता करण्याची एक आम्ही सर्व समन्वय साधून मोहीम हाती घेतलेली आहे. ह्या मोहिमेमध्ये रस्त्याचे दुभाजक असो किंवा फुटपाथ असो, त्या फुटपाथावरील माती, झाडाचे फांद्या, वाढलेले झाडं, वाळलेले गवत म्हणा किंवा प्लॅस्टिक इत्यादी सर्व आम्ही स्वच्छता करून सोलापूर शहरवासींना एक सकाळच्या सत्रामध्ये एक सुंदर व स्वच्छ वातावरण, त्यांना पोषक वातावरण आम्ही तयार करून देण्याचा संकल्प माननीय आयुक्त महोदय यांनी हाती घेतले होते. त्यांच्या आदेशानुसार सर्व आम्ही कर्मचारी समन्वय साधून एकत्रित येऊन झोनचे, उद्यानचे म्हणा किंवा पी एच ई अतिक्रमणचे विभाग आणि घनकचरा व्यवस्थापन करील कर्मचारी हे एकत्रित येऊन आम्ही हे गेल्या.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.